नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. पंढरीची वारी म्हटलं की एकदा अनुभवल्याशिवाय तिचा आनंद शब्दात व्यक्त करता येत नाही. या वारीत भक्ती, भाव, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचे दर्शन होते. लहान थोर सर्वच माऊली होऊन या वारीत सहभागी होत असतात. जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर Kalyan Kale हे देखील वारीमध्ये रमल्याचं पाहायला मिळाले. आषाढी एकादशी जवळ येऊन ठेपली आहे. पंढरपूरच्या वाऱ्या आता अंतिम टप्प्यात आल्यात. जालना लोकसभेचे खासदार यांना देखील वारीत सहभागी होण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी पंढरपूरकडे जाणाऱ्या संत एकनाथ महाराज पालखी रथाला भेट देऊन या रथाचं सारथ्य केलंय. त्यानंतर अनेक किलोमीटर पायी चालून वारकऱ्यांसह वारीचा आनंद घेतलाय. तसेच वारकऱ्यांसह फुगडी खेळून वारीत रमल्याचं पाहायला मिळतंय. खासदार डॉक्टर Kalyan Kale यांनी वारीत पायी चालत असलेल्या वृद्ध वारकऱ्याला पाहून आपल्या फोनमध्ये त्याचे फोटो टिपलेत आणि "बाबा, तुम्ही पालखीजवळ उभे राहा, मी तुमचा फोटो काढतो" असं म्हणत त्यांनी हे वारीची दृश्य टिपलेत. त्यामुळे त्यांचे लोकप्रतिनिधी बरोबरच वारकरी म्हणून एक वेगळी प्रतिमा पाहायला मिळते. यावेळी त्यांच्यासह वारीत रवींद्र काळे, भाऊसाहेब जगताप, संदीप बोरसे, संतोष मेटे, मंगेश मेटे, बाबुराव डकले, गणेश जाधव, राजेंद्र ठोंबरे आदींनी वारीमध्ये सहभाग घेतलाय. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.